नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. जर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे अपडेट सर्वात अगोदर पोहोचेल. या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, आसिफ अली झरदारी यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे? Option A Pakistan, B Iran, C Iraq, D Nepal. Answer A Pakistan या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे. नेक्स्ट, आसिफ अली झरदारी यांची कितव्यांदा राष्ट्राध्यक्षपदी निवड झाली आहे? ऑप्शन ए तिसऱ्यांदा, बी पहिल्यांदा, सी दुसऱ्यांदा, डी पहिल्यांदा. बरोबर आन्सर आहे सी दुसऱ्यांदा. नेक्स्ट, आसिफ अली झरदारी हे पाकिस्तानचे कितवे राष्ट्राध्यक्ष ठरले आहेत? ऑप्शन अ तेरावे, ब चौदावे, क बारावे, ड दहावे. सर ब चौदावे राष्ट्राध्यक्ष ठरले आहेत. नेक्स्ट, खालीलपैकी कोणी निवडणूक पदाचा राजीनामा दिला आहे? Option A Rajesh Agarwal, B Jayant Sinha, C Piyush Goyal, D Arun Goyal. Answer D Arun Goyal यांनी निवडणूक पदाचा राजीनामा दिला आहे. नेक्स्ट, मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस सत्तेची विजेती कोण ठरले आहे? Option A Hruta Tiwari, B Ayesha Jain, C Christina Pliskova, D Maria Sharapova. Answer C Christina Pliskova. Next, कोणत्या देशाची क्रिस्टिना पिस्कोव्हा मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस सत्तेची विजेती ठरली आहे? Option A U A E, B झेक प्रजासत्ताक, C Singapore, D Uruguay. Answer B झेक प्रजासत्ताक या देशाची क्रिस्टिना पिस्कोव्हा मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसची विजेती ठरली आहे. नेक्स्ट, एकाहत्तरवी मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस प्रति कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? ऑप्शन ए भारत, बी चीन, C America, D Japan. बरोबर आन्सर आहे ए भारत. नेक्स्ट, किती वर्षांनी मिस वर्ल्डचे विचार मांडण्यात आले होते? ऑप्शन ए चोवीस, बी सव्वीस, सी पंचवीस, डी अठ्ठावीस.
बरोबर आन्सर आहे डी अठ्ठावीस. नेक्स्ट, कसोटी क्रिकेटमध्ये सातशे बळी घेणारा कोण वेगवान ठरला आहे? Option A Dale Steyn, B James ड James Anderson, C Mitchell Starc, D Jasprit Bumrah. बरोबर आन्सर आहे B James Anderson. Next, James Anderson हा कसोटी क्रिकेटमध्ये सातशे बळी घेणारा एकूण किंवा कितवा ठरला आहे? ॲन्सर डी तिसरा ठरला आहे. नेक्स्ट, कसोटी क्रिकेटमध्ये एका डावात पाच बलिदान सर्वाधिक लढाई घेणाऱ्या लोकांची आर लढत करणाऱ्या भारताच्या अश्विनने कितवे स्थान पटकावले आहे? ऑप्शन ए आधी, ब तिसरे, सी चौथे, डी वितरण. ॲन्सर सी चौथे स्थान पटकावले आहे. नेक्स्ट, क्रिकेटमध्ये भारतीय आर अश्विनने किती मोठा बळीचा विक्रम केला आहे? ऑप्शन ए छत्तीस, बी अडतीस, सी चाळीस, डी बेचाळीस. ॲन्सर ए छत्तीस. नेक्स्ट, नरेंद्र मोदी यांनी नुकतेच कोणत्या बोगद्याचे उद्घाटन केले आहे? Option A Himachal Pradesh, B Andhra Pradesh, C Uttar Pradesh, D Arunachal Pradesh. Answer D Arunachal Pradesh येथील सेल बोगद्याचे उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केले आहे. नेक्स्ट, अरुणाचल प्रदेशातील सर्वात मोठ्या लांब बोगद्याचे उद्घाटन कोणी केले आहे? Option A Nitin Gadkari, B Narendra Modi, C Pema Khandu, D Anurag Thakur. बरोबर आन्सर आहे बी नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केले आहे. नेक्स्ट, अरुणाचल प्रदेशातील सर्वात लांब बोगद्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. त्याची समुद्रसपाटीपासून उंची किती फूट आहे? ऑप्शन ए तेरा हजार, बी बारा हजार, सी अकरा हजार, डी दहा हजार. ॲन्सर ए तेरा हजार एवढी आहे. नेक्स्ट, यशवंतराव देशाला दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये कोणाला दिला गेला? Option A Anurag Kashyap, B Anil Kakodkar, C doctor Soumya Swaminathan, D Saroj Patil. बरोबर ॲन्सर आहे answer C doctor Soumya Swaminathan यांना दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला आहे. नेक्स्ट, आसियान फ्री ट्रेड असोसिएशनमधील किती देशांदरम्यान भारताने मुक्त व्यापार करार केला आहे? ऑप्शन ए पाच, बी चार, सी तीन, डी दोन.
बरोबर आन्सर आहे बी चार. नेक्स्ट, भारत आणि युरोपियन ट्रेड असोसिएशनच्या सदस्यांमध्ये सहभागी करार पुढील पंधरा वर्षात देशामध्ये किती डॉलर्सची गुंतवणूक होणार आहे? आन्सर ए शंभर. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.